कडेगाव तालुक्यात राजकीय रणसंग्राम, काँग्रेस भाजप आमनेसामने, माघारीनंतर चित्र स्पष्ट. कडेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अर्ज माघारीच्या अंतिम टप्प्यानंतर राजकीय चित्र स्पष्ट झाले असून सर्वत्र काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी थेट आणि चुरशीची लढत रंगणार आहे. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी माघार घेतल्याने निवडणूक मैदानात उतरलेल्या उमेदवारांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी 4 जिल्हा परिषद गटातून 26 तर 8 पंचायत समिती गणातून 63 उमेदवारांनी अर्ज माघार घेतले. त्यामुळे आता 4 जिल्हा परिषद गटासाठी 10 उमेदवार तर पंचायत समितीच्या 8 गणासाठी 25 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेत. निवडणूक प्रक्रियेच्या सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या 4 गटातून 37 उमेदवारांनी 39 अर्ज तर पंचायत समितीच्या 8 गणातून 89 उमेदवारांनी 94 अर्ज दाखल केले होते. अर्ज छाननी दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समितीतील प्रत्येकी एक अर्ज अवैध ठरवण्यात आला. मात्र अर्ज माघारीच्या टप्प्यावर काँग्रेस व भाजपने बंडखोरी रोखण्यात यश मिळवले हे विशेष ठरले. 4 जिल्हा परिषद गट थेट लढती. कडेगाव तालुक्यात कडेपूर, तडसर, वांगी व देवराष्ट्रे हे 4 जिल्हा परिषद गट असून बहुतांश ठिकाणी थेट काँग्रेस भाजप संघर्ष पाहायला मिळत आहे. तडसर गट मंदाताई लालासाहेब करांडे भाजपा विरुद्ध वैशाली संभाजी मुळीक काँग्रेस. कडेपूर गट शकुंतला अधिकराव पिंगळे भाजपा विरुद्ध विद्या शिवाजी कुंभार काँग्रेस. वांगी गट प्रियांका अमोल महाडिक काँग्रेस, स्नेहा सुशांत महाडिक भाजपा, सुजाता महादेव होवाळ RPI A, Rupali Laxman Mahadik अपक्ष. पंचायत समिती 8 गणात बहुरंगी लढती. कडेपूर, हिंगणगाव बुद्रुक, वांगी, नेवरी, देवराष्ट्रे, चिंचणी, तडसर व शाळगाव या 8 गणात विविध पक्ष व अपक्ष उमेदवारांमुळे लढत अधिक रंगतदार झाली आहे. देवराष्ट्रे गण आशा प्रमोद गावडे काँग्रेस विरुद्ध अंजना पांडुरंग होनमाने भाजपा. तडसर गण रणजित प्रतापराव पवार काँग्रेस, विजय महादेव उर्फ मधुनाना भोसले भाजपा, सतीश यशवंत येताळ मनसे, आकाश वाघमारे अपक्ष. शाळगाव गण सुप्रिया सोमनाथ करांडे काँग्रेस, प्रिया वैभव पाटील भाजपा. नेवरी गण डॉक्टर विजय भीमराव महाडिक काँग्रेस, लक्ष्मण जयसिंग कनसे भाजपा, सचिन नामदेव सावंत शिवसेना शिंदे गट, विजय माळी सयाजीराव सकट अपक्ष. वांगी गण राजकुवर दीपक सूर्यवंशी काँग्रेस, मनीषा राजेंद्र पाटील भाजपा, सुनंदा विलास कदम शिवसेना शिंदे गट, निशिगंधा अजय शिंदे मनसे, सुप्रिया विक्रम माळी अपक्ष. हिंगणगाव बुद्रुक गण डॉक्टर जितेश हनुमंतराव कदम काँग्रेस विरुद्ध प्राध्यापक आशिष जयसिंग घारगे भाजपा.
कडेपूरगण पूनम भुजंगराव माळी भाजपा विरुद्ध सुवर्णा रमेश रुपनर काँग्रेस. चिंचणीगण दिग्विजय शांताराम कदम काँग्रेस विरुद्ध कुलदीप सर्जेराव अवताडे भाजपा. अर्ज माघारीनंतर तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून सर्वच गट आणि गणात चुरशीची निवडणूक होणार हे स्पष्ट झाले आहे. येत्या प्रचारात आरोप प्रत्यारोपांची धार अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.